सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व विज्ञान,
सांस्कृतिक, आर्थिक, पर्यावरण असो की कृषी,
राजकारणापासून विकास कार्यापर्यंत
अशा सर्व क्षेत्रातील
वास्तव घडामोडींचा आरसा हाती घेतला आहे.
लोकसेवेचा वसा, स्वच्छ प्रतिमा.
आणि विश्वासाचे दर्शन.
N K Darpan, N K Darpan.
नमस्कार. भारत हा कृषी परंपरा लाभलेला देश आहे. मकर संक्रांत हा कृषीपूरक आहे. या संदर्भातील रूढी, परंपरा, आख्यायिका, सामाजिक सांस्कृतिक संदर्भ आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. आज वर्तमानात मकर संक्रांत कोण्या पद्धतीने साजरी करण्याची खरी गरज आहे, या संदर्भामध्ये उच्च विद्याविभूषित बीड जिल्हा परिषद सदस्या तथा जलव्यवस्थापन लोक चळवळीतील अग्रणी समाजसेविका डॉक्टर योगिनीताई थोरात यांचे मकर संक्रांत या सणाबद्दल विचार.
नमस्कार. आपल्या या एन के दर्पणच्या सर्व प्रेक्षकांना माझा खूप खूप नमस्कार. आज आपण येथे मकर संक्रांती या सणाबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आपल्याकडे माहिती आहे की आपल्या या भारत भूमीमध्ये मकर संक्रांत हा प्रत्येक प्रदेशामध्ये वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तसाच तो भारताबाहेरही जसं नेपाळ, थायलंड, म्यानमार या ठिकाणी हा सण साजरा केला जातो. आता आधुनिक म्हणजे आत्ताच्या काळातील पिढ्यांना वाटतं की हे काय आहे, मकर संक्रांत म्हणजे काय. प्रत्येकाला एवढंच वाटतं की तिळगुळ घ्यायचे असतात आणि गोड गोड बोलायचं असतं. ते सुद्धा हलव्याच्या दुकानातून तिळगुळ आणायचे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोल, एवढंच आपल्याला सध्याच्या पिढीला माहिती आहे. पण ह्याची आपल्याला थोडीशी आध्यात्मिक आणि जुन्या काळातली पार्श्वभूमी पण माहिती करून घेणं गरजेचं आहे. आपण पाहिलं असेल की महाभारत हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, टी व्हीवरतीही पाहिलेलं आहे की ज्याच्यामध्ये भीष्माचार्यांना इच्छा मृत्यूचं वरदान होतं आणि ज्यावेळेस ते बाणांच्या मृत्यूशय्येवरती होते त्यावेळेस त्यांनी उत्तरायण सुरू होण्याची वाट पाहिली होती आणि उत्तरायण सुरू झाल्यानंतर त्यांनी आपले प्राण त्यागले होते. उत्तरायणाचं महत्त्व हिंदू धर्मामध्ये हे जास्त आहे आणि असं समजलं जातं की उत्तरायणमध्ये आलेला मृत्यू हा चांगला असं गृहीत धरलं जातं. उत्तरायण सुरू होतं म्हणजे नेमकं काय, तर एकवीस ते बावीस डिसेंबरला सूर्याचे जे किरणं आहेत हे साडेतेवीस दक पडतात आणि त्या त्यावेळी आपण पाहतो की हे म्हणजे मकर वृत्तावरती हे सूर्याची किरणं पडली जातात आणि त्याच्यानंतर दिवस हा मोठा आणि रात्र ही छोटी छोटी होत जाते. जर आपण चौदा जानेवारी ही फिक्स तारीख असते की ज्या तारखेला आपण बघतो की तर सू सूर्याचं जे आहे हे धनुराशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होतं आणि त्यालाच आपण मकर संक्रांती असं म्हणतो. आता नेमकं मकर संक्रांती म्हणजे काय, तर मकर संक्रांती ही हा ॲक्च्यु हा कृषीचा सण आहे. कारण भारतामध्ये पूर्वी जर आपण पाहिलं तर नव्वद टक्के हा भारत देश हा कृषीप्रधान होता आणि त्या त्यावेळी आपल्या हिंदू धर्माचे जर का सर्व सणवार जर आपण काढले तर हे निसर्गपूजक असे सणवार आहेत. ह्याच्यामध्ये आपण निसर्गाची पूजा केली जाते. आपण आपल्या पूर्वजांना खरंच मानलं पाहिजे, कारण आत्ताच्या डायटिशियनला सुद्धा जमणार नाहीत एवढं सुंदर डाएट त्यांनी त्या काळी तयार केलेलं होतं. आज आपण बघतो की मकर संक्रांतीमध्ये आपण जे पदार्थ खातो, जसं बाजरीचं बाजरीची भाकरी आहे, तीळ लावलेली भाकरी आहे, जसं ह्या काळामध्ये ऊस, बोरं, पेरू, गाजर, हर ढाळा म्हणजे ह्याच्या तयार होणारा भाजीपाला आहे तो ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ग्रहण केला जातो. ह्या ह्या जर का भाज्यांकडे पाहिलं गेलं किंवा ह्याच्या तर ह्यांची ही कॅलरीज जर आहेत तर ह्या खूप जास्त प्रमाणात आहे आणि उष्मांक ह्या अन्नपदार्थांचा जास्त आहे. उष्मांक जास्तची गरज आपल्याला कधी असते की थंडी थंडीच्या काळामध्ये आपल्या शरीराला उष्मांकाची जास्त गरज असते की तर तर ते सर्व मिळण्यासाठी आपण ह्या हे पदार्थ सेवन करतो. आता मकर संक्रांत जर पाहिलं तर हा तीन दिवस साजरा केला जाणारा सण आहे. त्यातलं प्रथम भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. भोगी ही आदल्या दिवशी येते, शक्यतो तेरा जानेवारी, संक्रांत ही चौदा जानेवारी आणि किंक्रांत ही पंधरा जानेवारी. ह्या वर्षी मात्र संक्रांत आपली ही पंधरा जानेवारीला आहे. तर भोगीच्या दिवशी जे आपण पाहिलं की सर्व मिक्स भाज्या आणि बाजरीची भाकरी, लोणी, स्निग्ध पदार्थ ह्याचं सेवन आपण भोगीच्या दिवशी करतो. संक्रांतीच्या दिवशी आपण काय करतो, सुगड्यामध्ये हे जे आपलं वाण आहे, आता वाण म्हणजे कसं, ज्याच्यामध्ये बोर, ऊस, पेरू, गव्हाचे गव्हाच्या उंब्या ह्या सर्व ढाळे हे सर्व एकत्र करून ते सुगड्यामध्ये भरून आपण विठ्ठल रुक्मिणीला वौस वौसने ज्याला म्हणतो, ज्या सुवासिनी स्त्रिया करतात त्या पद्धतीने आपण तो नैवेद्य आपण देवाला दाखवतो. म्हणजे जे आपल्या शेतामध्ये पिकलेलं आहे त्याचा आपण प्रथम नैवेद्य देवाला दाखवतो.
आणि दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. किंक्रांत लग्न झालेली मुलगी आणि जावई यांचा आपण कपडे, काळी साडी, हलव्याचे दागिने वगैरे देऊन मानसन्मान करतो. आणि बोरन्हाणं लहान मुलांचं पाच वर्ष वया वगैरे देऊन मानसन्मान करतो. आणि बोरन्हाणं लहान मुलांचं पाच वर्ष वयापर्यंत आपण बोरन्हाणं करतो की ज्याच्यामध्ये मुलाला मुरमुरे, त्याच्यानंतर हे आपले ऊस, बोरं ह्याच्या ह्याच्याने आंघोळ घातली जाते, त्याचं औक्षण केलं जातं. हे आपण वयाच्या पाच वर्षापर्यंत आणि त्याच्यासाठी सर्व ती सर्व पदार्थ खाण्यासाठी यावेळी छोटी छोटी मुलं जमा होतात आणि अशा पद्धतीने ते बोरन्हाणं हे साजरं केलं जातं. आता आधुनिक काळात आपण बघितलं, जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं ह्या सणाचं स्वरूप पण बदलत गेलेलं आहे. तसं तर पाहिलं तर हा सण सर्व हा स्त्रियांचा जास्त प्रामुख्याने ओळखला जातो, कारण ह्या दिवशी हळदी कुंकू जे आहे हे पूर्ण महिनाभर चालत राहतं की ज्याच्यामध्ये स्त्रिया एकमेकींना हळद कुंकू लावून एकमेकींना वाण जे आहे ते देतात. जुन्या पद्धतीत जर का पाहिलं गेलं तर वाण देताना कसं असायचं की तेव्हा जे शेतीवरती आहे, समजा एकाकडे गहू असतील, एकाकडे हरभरे असतील, ते एक एक जण एकाला गहू द्यायचा तर तो त्याच्या बदल्यात हरभरे देत होता. पण आता शेतीचं क्षेत्र घटत गेलेलं आहे, त्याच्यात परत दुष्काळ या सर्व गोष्टी आहेत आणि आता आधुनिकतेकडे ह्याचं स्वरूप गेलेलं आहे. जसं गणेशोत्सवाचं स्वरूपसुद्धा आधुनिकतेकडे गेलेलं आहे, तसं मकर संक्रांतीचं स्वरूपसुद्धा आधुनिकतेकडे गेलेलं आहे. शहरामध्ये जर तुम्ही पाहायला गेला तर मकर संक्रांती हे एक दहा दहा बायका, कुठे पाच बायका अशा ग्रुपनी आता मकर संक्रांत साजरी केली जाते. आणि ज्याच्यामध्ये काही ठिकाणी हे समाजामध्ये सध्या परिस्थितीमध्ये जे सोशल इश्यूज आहेत तो सुद्धा त्या ठिकाणी एक देखावा तयार करून तो दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. काही ठिकाणी आपण ह्या सणामध्ये पाहिलं तर काही ठिकाणी काही स्त्रिया एकत्र येऊन गरीब लोकांना काही वस्तू किंवा वाण देण्याचं, दान देण्याचं पण पाहिलं जातं. तर अशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो. आपण बघतो की संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ हे तिळापासून जे बनवले पदार्थ आहेत, तीळ आणि गूळ याच्यापासून जे पदार्थ बनवले, मग तिळाचे लाडू असतील, तिळाची पोळी असेल, तिळाच्या तिळाची चक्की असेल, चिक्की असेल, तर ही आपण एकमेकांना देतो. तिळगुळ घ्या म्हणतो. तिळामध्ये काय आहे, स्निग्धता आहे. स्निग्ध म्हणजे स्नेह आणि प्रेम. तर प्रेम वाढवण्याचा सण म्हणून आपण ह्याच्याकडे पाहतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि ह्या वाक्यातच एक आहे की देण्याची प्रथा आहे, म्हणजे आपण दान केलं पाहिजे ही भावना ह्याच्यातून आपल्यामध्ये कुठेतरी देण्याची वृत्ती ही जागृत ह्या सणामुळे होते. आणि आपण आपल्या समाजामध्ये जे समाजापासून वंचित आहेत, जे वंचित घटक आहेत, जे शोषित घटक आहेत, त्यांना आपल्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण आपलं दान जर आपण त्यांना केलं की त्यांनासुद्धा आपण ह्या आपल्या आपल्यासोबत आपल्या प्रवाहात आणू शकू. आता ह्या संक्रांतीच्या सणाचं महत्त्व जर सांगायचं ठरलं तर याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगते की ज्या वर्षी गेल्या वर्षी दोन हजार अठरामध्ये वॉटर कप स्पर्धा ही आमच्या केस ताल केस तालुक्यामध्ये ही स्पर्धा सुरू झाली होती आणि एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये हळदी कुंकाचे कार्यक्रम प्रत्येक मी माझ्या प्रत्येक गावामध्ये घेतले. प्रत्येक गावामध्ये घेतल्यानंतर महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ आणि वाण देत असताना मी त्यांना एकच सांगितलं, तुम्ही माझ्यासाठी जे काही वाण आणलं आहे ते वाण तुम्ही मला श्रमदान रूपी द्या, कारण येणाऱ्या वॉटर कप स्पर्धेमध्ये चाळीस ते पंचेचाळीस दिवस स्पर्धा होणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही एकत्र येऊन काम करा, श्रमदान करा आणि तेच मला तुमच्याकडून मिळालेलं वाण असेल. आणि याचा फायदा असा झाला की दिपेवडगाव येथील स्त्रियांनी ही गोष्ट मनावरती घेतली आणि पूर्ण गावाने एकत्रितरित्या चाळीस ते पंचेचाळीस दिवस श्रमदान करून आपलं गाव दुष्काळमुक्त केलं. म्हणजे एवढी ताकद त्या फक्त एक आव्हानाने, संक्रांतीच्या आव्हानाने, हळदी कुंकाच्या आव्हानाने एवढी ताकद त्याच्यामध्ये निर्माण झाली. आणि त्याच्या त्या ताकदीमध्ये आज आपण दिपेवडगाव जर पाहायला गेलं, हे सुजलाम सुफलाम झालेलं आपल्याला दिसेल. जेव्हा आज केज तालुक्यामध्ये दुष्काळ आहे, आज तिथे रब्बी पिकाची पेरणी आहे, आज तिथे सुद्धा विहिरी आणि तुमचे बोर भरभरून वाहत आहेत. हेच शक्य कशामुळे झाले? हे काही कुठली जादू नव्हती, चमत्कार नव्हता, काही नव्हतं. फक्त लोकांची ताकद होती एकत्र येण्याची. एक लोकांनी ज्यावेळेस एकत्र आले त्यावेळेस त्यांनी जे ठरवलं की हे आपल्याला करायचं आहे, आणि ज्यावेळेस सर्व पूर्ण असं म्हटलं जातं गाव करी ते राव काय करी, ज्यावेळेस गावाने ठरवलं की आपल्यातले सर्व मतभेद जरी ग्रामपंचायत इलेक्शन लागलेले होते तरीसुद्धा विरोधकांनीसुद्धा आपल्यातले मनभेद मतभेद मिसळून जलसंधारणासोबत मनसंधारणाचं कामसुद्धा दिपेवडगावमध्ये झालं. आणि आज जर तुम्ही पाहाल तर त्या गावाला पाणी फाउंडेशनचं तर बक्षीस मिळालेलंच आहे, पण पाणी फाउंडेशनच्या बक्षिसासोबत आदर्श गाव गावाचे सुद्धा त्यांना जवळपास एकाहत्तर लाख रुपयाचं बक्षीस त्यांना मिळालेलं आहे. त्यांची जवळपास एक कोटी रुपयापर्यंतची ॲग्रो कंपनी त्यांना मंजूर झालेली आहे. त्यांचं प्र त्यांची दखल, त्यांच्या कार्याची दखल ही केंद्र शासनाने सुद्धा घेतलेली आहे. कारण ते ए पूर्ण भारतामध्ये दिपेवडगाव एकमेव असं गाव आहे की ज्यांनी त्यांच्या दोन नद्या खटकळी व होळणा ह्या दोन नद्यांना जोडून त्रेसष्ट ब्लॉक त्यांनी ह्या नद्यावरती केलेलं आहे. आणि हे काम खरंच कौतुकास्पद आहे आणि आपल्या रिव्हर मिनिस्ट्रीला पण त्याची दखल घ्यावी अशी वाटते. हे कशामुळे शक्य झालं? हे का करण्याची गरज आलेली आहे? आज आपल्याकडे जर का संक्रांत आहे पंधरा तारखेला आणि आपल्या शेतामध्ये ऊस आहे का मला सांगा.
आपला ऊस सगळा पाण्या अभावी वाळून गेलेला आहे. आपण घाई करून तो कारखान्याला देऊन टाकलेला आहे. हे कशामुळं केलं? कारण आपल्याकडे पाणीच नाही आहे त्याला जगवण्यासाठी, ऊसाला जगवण्यासाठी. पाहायला गेलं तर जनावरांचं पण जर का पाहायला गेलं तर त्यांनासुद्धा आज भविष्यामध्ये पि प्यायला पाणी आणि खाण्यासाठी चारासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात टंचाई निर्माण होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण हातावर हात धरून बसून जमणार नाही. तर येणारी दोन हजार एकोणीसची वॉटर कप स्पर्धा जी आहे त्याच्यासाठी मला आप सर्व प्रेक्षकांना असं आव्हान करावंसं वाटतं की दोन हजार एकोणीस केज तालुक्यातील जे वॉटर कप स्पर्धा आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी भाग घ्यावा. आणि दिपे वडगाव असेल, आनंदगाव असेल, काशीदवाडी आहे, बावची आहे, म्हणजे ही जी गावं आहेत ज्यांनी गेल्या वर्षी कळमंबा आहे, ह्या गावाने जी एवढी सुंदर कामं केली, आज तिथे जलसंधारणाची कामं एवढी सुंदर झालेली आहेत, तशीच कामं जर का एकाच वेळी प्रत्येक गावाने आपण एकाच वेळी जर का केली तर निश्चितच आपला जो दुष्काळ आहे तो हटेल. आणि मला वाटतं ह्या नवीन वर्षाचा संकल्प आपण सर्वांनी एवढाच घ्यावा की आपल्याला हा दुष्काळ हटवायचा आहे आणि ह्या दुष्काळावरती आपल्याला काम करायचं आहे. आणि त्याच्यासाठी सर्व म मी नारी शक्तींना आव्हान करते की वाण द्यायचं असेल तर एकमेकींना श्रमदानाचं वाण द्या. दुस आपला आपलं गाव हे आपल्याला दुष्काळमुक्त करायचं आहे ह्या भावनेने जर का आपण काम केलं तर निश्चितच आपला भाग हा हा समृद्ध होईल आणि उद्या चालून आपल्या लोकांना दुसरीकडे ऊसतोडीला जाण्याची गरज पडणार नाही. आणि ती करण्याची शक्ती म्हणजे नारीला हे शक्तीचं रूप मानलं जातं आणि त्या शक्ती जर का एकत्रित आल्या, एकटवल्या तर त्या खूप काही करून दाखवू शकतात. त्यांच्यामध्ये जर का सर्व ही पॉझिटिव्ह शक्ती एकत्र आली तर त्या बऱ्याच कधी न घडलेलं असं खूप अभूतपूर्व काम त्या करू शकतात. आणि आपल्या मराठवाड्याला जर का वाळवंट बनण्यापासून रोखायचं असेल तर मला वाटतं ही एक शेवटची संधी आपल्या केज तालुक्याला आहे ह्या वर्षीची वॉटर कप स्पर्धा. आणि ते एकाच वेळी एकाच वेळेला जास्तीत जास्त लोकांनी सहभाग करून आपलं गाव हे पाणीदार बनावं, करावं, हेच एवढी या ठिकाणी मी मनोकामना व्यक्त करते. आणि आपल्या सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि येणारा जो काळ आहे, येणारा जो वर्ष आहे हे आपल्यासाठी सुख समृद्धीचे जावं आणि आपल्या भागातील दुष्काळ हटावा, आपल्या भागातील हे ऊसतोडीचं जे मजूर म्हणून ओळखलं जाणारं गाव भविष्यामध्ये एक सर्वात सुखसमृद्ध म्हणून ओळखलं जावं अशीच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्नेह वाढवण्याचा, नवीन स्नेह निर्माण करण्याचा, जुने असलेले संबंध अधिक समृद्ध करण्याचा, दूर गेलेल्यांना जवळ करण्याचा, एकमेकाबद्दल प्रेमभावना वाढवण्या, एकात्मते संकटावर मात करण्याचा सण म्हणजे मकर संक्रांत होय. आपणाला सर्वांना nk darpan परिवाराच्या वतीने मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल बटन क्लिक करा.